Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत आणि चमचमीत आणि एकदा चविष्ट असा अख्खा मसूर कसा करायचा ते पाहणार आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल किती मस्त झालेला आहे. तुम्ही पण या पद्धतीने बनवून बघा. चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम मी 1 वाटी अख्खा मसूर स्वच्छ धुवून असा रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे. हा छान असा रात्रभर भिजत घातला की छान असा भिजतो. बघा, एकदम छान असा भिजलेला आहे. तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर तुम्ही हा 4 ते 5 तास तुम्ही हा भिजवून घेऊ शकता. हा मी रात्रभर छान असा भिजवून घेतलेला आहे. त्यासाठी कांदा आपण भरपूर असा चिरून घेतलेला आहे. ढाबा स्टाईल आपण करतोय त्यामुळे मी इथे 4 कांदे चिरून घेतलेले आहेत आणि दुसऱ्या साईडला 3 कांदे घेतलेले आहेत चिरून. मी हे कांदे चॉपरमध्ये एकदम बारीक असे चिरून घेतलेले आहेत. बघा, 6 ते 7 मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत चिरून. मी आता 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं असं कुटून घेते मी, खलबत्त्यामध्येच कुटून घेते मी. बघा, इथे आता मी कढईमध्ये इथे 1 पळी मी तेल घातलेलं आहे बघा, आणि त्यामध्ये अर्धा चमचा मी इथे जिरे घातलेले आहेत बघा. आणि जे आपण एक साईडला 4 कांदे चिरून ठेवलेले आहेत ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि दुसरे मी 3 कांदे साईडला चिरून ठेवलेले आहेत ते आपण तडक्यासाठी वापरणार आहे. बघा, इथे मी मीडियम साईजचे 4 कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालून घेतलेले आहे. आणि कांदा आपल्याला एकदम सोनेरी रंगावर छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा आपला लवकर परतला जावा यासाठी मी थोडंसं यामध्ये मीठ घालून घेते, म्हणजे कांदा लवकर परतला जाईल आणि छान असा आपला कांदा बघा छान असा आपल्याला मीडियम फ्लेमवर हा कांदा मी छान असा परतून घेणार आहे. बघा, या पद्धतीने जास्त पण आपल्याला एकदम बारीक करायचा नाही, ढाबा स्टाईल बनवतो त्यामुळे या पद्धतीने चिरून घेतलेला आहे. कांदा इथे सोनेरी रंगावर छान असा परतलेला आहे बघा. त्यामध्ये आता मी मसाले घालून घेते बघा. त्यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा मी इथे गरम मसाला घातलेला आहे आणि इथे मी अर्धा चमचा इथे मी घरगुती लाल तिखट घालते आणि इथे 1 चमचा मी इथे धनेपूड घातलेले आहे आणि पाव चमचा हळद घातलेले आहे बघा. हे आता आपल्याला कांद्याबरोबर हे मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि बघा, आपण एक सिक्रेट पदार्थ वापरणार आहे, त्यामुळे आपली ही भाजी ढाबा स्टाईल एकदम छान अशी ढाब्यामध्ये जशी बनवतात तशी होणार आहे. एक सिक्रेट पदार्थ तो म्हणजे बघा, इथे मी खाण्याचा सोडा थोडासा घालणार आहे. इथे पाव चमचा होईल एवढा मी खाण्याचा सोडा घालते, म्हणजे आपल्या भाजीची टेस्ट एकदम ढाब्यासारखी होते बघा, एकदम मस्त छान असं मी पाव चमचा इथे खाण्याचा सोडा घातलेला आहे, मिक्स करून घेतलेला आहे.
आणि त्यामध्ये आपण जो मसूर भिजवून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. मी आता त्यातलं पाणी काढून छान असा हा सगळा मसूर मी भिजवलेला यामध्ये घालून घेते. आणि आपल्याला ह्या मसाल्याबरोबर आपला हा अख्खा मसूर छान असा परतून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनटं मी हा परतून घेते. मसूर मसाल्यांबरोबर परतून घ्यायचा, चव छान लागते भाजीला. 3 ते 4 मिनटं असा परतून घ्यायचा आहे. आणि आपण परतून यामध्ये पाणी घालून छान असा शिजवून घेणार आहे. तुम्ही जर कुकरमध्ये शिजवून घेतला तर तो जास्त शिजतो आणि चव छान लागत नाही. असा शिजवून घेतला की भाजीला चव छान लागते. इथे मी बघा अंदाजेच पाणी घातलेलं आहे, पण पाणी गरम घातलेलं आहे. पाणी गरम घाला, अंदाजे 1 ते 1.5 ग्लास होईल एवढं पाणी घातलेलं आहे. तुमच्या गरजेनुसार तुम्ही पाणी घाला. याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. इथे बघा छान अशी उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये मीठ घालायचं आहे. आपण कांदा परतताना सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्या अंदाजनेच आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे झाकण ठेवून आपल्याला 10 मिनिटं हे शिजवून घ्यायचं आहे. इथे बघा छान असा 8 ते 10 मिनिटं याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. इथे बघा मी याला झाकण ठेवते आणि छान असं शिजवून घेणार आहे. बघा आपल्याला एकदम जास्त असा शिजवायचा नाही. इथे बघा 8 ते 10 मिनिटं झालेले आहेत. मी दाखवते तुम्हाला आपला अख्खा मसूर कसा शिजलेला आहे. तो आपल्याला एकदमच जास्त असा शिजवायचा नाही. असा बोटात दाबला की तो छान असा बघा छान असा मऊ लागतो. बघा असा छान असा एवढंच आपल्याला याला शिजवून घ्यायचा आहे, जास्त शिजवायचा नाही, म्हणजे त्याची चव पण छान लागते या पद्धतीने शिजवल्यामुळे. आता हा शिजलेला आहे, त्यामुळे आता आपण बघा इथे तुम्ही गॅस बंद करू शकता किंवा गॅसची फ्लेम लो करू शकता. इथे आपण तडका देऊन घेणार आहे. मी गॅस बंद केलेला आहे. आपण तडका देणार आहे. आपला अख्खा मसूर शिजलेला आहे, त्यामुळे मी तडका पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल घातलेलं आहे, एक छोटी पळी तेल घातलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मी इथे जिरे घातलेले आहेत आणि त्यामध्ये जे 3 कांदे आपण बाजूला चिरून ठेवले होते ते घातलेले आहेत आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे कांदा लवकर परतण्यासाठी. आणि कांदा आपल्याला हा पण छान असा परतून घ्यायचा आहे. आपण वरून तडका देणार आहे, त्यामुळे कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. एकदम असा सोनेरी रंगावर हा कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला. बघा बघा कांदा आपला छान असा परतलेला आहे. आता त्यामध्ये मी 2 सुक्या लाल मिरच्या घालून घेते. त्याचबरोबर मी इथे बघा एक स्टार फूल घातलेला आहे, इथे एक दालचिनीचा तुकडा घातलेला आहे, इथे 2 मी इथे लवंग घातलेले आहेत, 2 तमालपत्र घातलेले आहेत आणि हे कांद्याबरोबर परतून घेणार आहे. असं छान असं कांद्याबरोबर परतून घ्या, छान चव लागते, एकदम टेस्ट छान येते बघा. आणि हे छान परतल्यानंतर आपण यामध्ये थोडंसं जे आपण लसूण आणि आलं जे आपण ठेचून ठेवलं होतं ते घालून घ्यायचं. छान असं खलबत्त्यामध्ये आपण त्याला कुटून घेतलं होतं ते घालून घ्यायचं, आलं आणि लसूण. आणि हे पण छान असं याबरोबर परतून घ्यायचं आहे आपल्याला, कच्चेपणा जाईपर्यंत छान असं परतून घेणार आहे आलं आणि लसूण. हे बघा, आलं आणि लसूण पण मी कांद्याबरोबर छान असं हे इथे परतून घेतलेलं आहे बघा, या पद्धतीने परतून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आता थोडंसं मी हिंग घालून घेते. इथे पाव चमचा मी हिंग घातलेला आहे बघा या पद्धतीने. आणि इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. हे कश्मीरी लाल मिरची पावडर मी घातलेले आहे आणि ते घरगुती लाल तिखट थोडंसं घातलेलं आहे बघा, एकदम थोडंसं घातलेलं आहे. आणि हा आपला तडका छान असा तयार झालेला आहे बघा. छान असा मी इथे परतून घेतलेला आहे. 1 मिनिट हे मसाले छान असे परतून घ्यायचे आणि हे छान असे झालेले आहेत. मी आता हा तडका भाजीमध्ये घालून घेते. मी गॅसची फ्लेम चालू केली होती. आता यामध्ये हा तडका घालून घ्यायचा आहे. सगळा तडका मी भाजीमध्ये घातलेला आहे. मिक्स करून घ्यायचा आणि पॅनमध्ये थोडंसं पाणी टाकून यामध्ये घालून घेते. म्हणजे जे पॅनला काही लागले असेल मसाले ते यामध्ये जातील, त्यामुळे मी थोडंसं पाणी घालून यामध्ये घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आणि उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. इथे बघा मी छान अशी उकळी काढून घेतलेली आहे. सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे, मिक्स करायचे आहे. इथे बघा मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. छान अशी मिक्स करून घेते. मस्त अशी आपली अख्खा मसूर असा तयार झालेला आहे बघा. गॅस बंद करते मी. छान अशी अख्खा मसूर आपला झणझणीत आणि चमचमीत असा तयार झालेला आहे. गॅस बंद केलेला आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल एकदम छान असा आपला अख्खा मसूर तयार झालेला आहे. एकदम अख्खा मसूर असा पूर्णपणे अख्खा आहे आणि तो शिजलेला पण आहे बघा, बघूनच कळत असेल, जास्त ओव्हरकुक झालेला नाही, छान असा झालेला आहे. तर मी सर्व केलेला आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली, तुम्ही या पद्धतीने अख्खा मसूर बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही पण या पद्धतीने भाजी करून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.